ताज्या बातम्या पाहण्यासाठी धन्यवाद न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.
महाराष्ट्रातील लोकसभेच्या निकालाबद्दल भाजप आमदार प्रवीण दरेकर यांचे मोठे वक्तव्य. नमस्कार मित्रांनो, धन्यवाद न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. महाराष्ट्रात एकूण पाच टप्प्यात पार पडलेल्या एकूण अठ्ठेचाळीस जागांच्या निवडणुकीच्या निकालासंदर्भात भाजप आमदार प्रवीण दरेकर यांनी मोठे वक्तव्य केलेले आहे. पहा नेमकं काय म्हणाले प्रवीण दरेकर.
महायुतीला आमचं पंचेचाळीसचं टार्गेट होतं, त्याच्या जवळपास आम्ही जाऊ आणि शंभर टक्के चाळीसच्या वर जागा या भारतीय जनता पार्टी आणि महायुतीला मिळतील याविषयी आमच्या मनात कुठल्याही प्रकारची शंका नाही. एवढं जोरदार मतदान मोदी साहेबांना महाराष्ट्रातील जनतेनं केलेलं आहे.
देशातील लोकसभा निवडणुकीचा चार जून दोन हजार चोवीस रोजी निकाल जाहीर केला जाणार आहे. त्यात महाराष्ट्रातील पाच टप्प्यात पार पडलेल्या अठ्ठेचाळीस जागांचा देखील समावेश आहे. याबद्दल विविध राजकीय नेत्यांकडून दावे केले जात असताना आज भाजप आमदार प्रवीण दरेकर यांनी या निकालासंदर्भात मोठे वक्तव्य केलेले आहे. याबद्दल तुम्हाला काय वाटतं नक्की कमेंट करा. धन्यवाद.